कोण कोण येणार आहे? फर्स्ट कमेंट कोण करणार आहे? तर या लवकर लवकर लाईव्हला. दुपारचे जेवण झाले असतील तर पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. कोण कोण आहे लाईव्हला तर? पंडित दादा जेवण झालं? हो हो, जेवण झालंय दादा, आत्ताच जेवण झालंय आणि लाईव्ह चालू केला आहे. तुमचं झालं का जेवण? बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी लाईव्हला चा लाईक नसेल केलं त्यांनी स्क्रीनला डबल टच करा, लाईक होते. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कोणीही. बोला सर्वांनी पटापट. झोपले का सगळेजण? मला बी झोप येऊन राहिली मग. हो, आत्ता शेगावच्या कढी, शेवग्याच्या कढी खाल्ली आज, मस्त आवडते मला. हो का? हो हो, शेवग्याची मला पण आवडते शेवग्याची भाजी. रोहन दादा हॅलो, बोला, स्वागत आहे तुमचे. आलेच आहात तर स्क्रीनला डबल टच करा आणि सर्वांनी छान छान कमेंट करा. वाईट कमेंट कोणीही करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा. मच्छिंद्र दादा नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का मच्छिंद्र दादा बाप्पा जेवण झालं का तुमचं? काय चालू आहे? ड्युटीला आहेत का? वडापाव खाल्ला का? सीताराम दादा हाय. बायकोने मस्त केली. हो हो, बायकोच मस्त करत असते भाजी. दोन नंबर लाईक डन ताई. ओके, धन्यवाद धन्यवाद कैलास दादा लाईक केल्याबद्दल. जेवण केलं का नाही मच्छिंद्र दादा? का नुसतं वडापावच खाल्ला बाप्पा आज पण? संतोष दादा जेवण झालं? हो, माझं झालं जेवण. तुमचं झालं का दादा जेवण?
आज घरी आहे ना बाप्पा? हो का? बरं बरं बरं. ताईला जादा पेमेंट होऊ दे देवा. बरं बरं नितीन दादा, धन्यवाद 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 दादा. लाईव्हला लाईक करा. ज्यांनी लाईव्हला लाईक नाही केलं त्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. आणि काही दोन नंबर लाईक मी केला आहे ना बाप्पा. बरं बरं बाप्पा, धन्यवाद ना बाप्पा, धन्यवाद ना, धन्यवाद धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे. तर लाईव्हला लाईक करा. सर्वांचे झालं जेवण? नाही झालं असेल तर अगोदर जेवून घ्या, मग लाईव्हवर या. हो, सर्वांनी लाईव्हवर जेवण करून या आणि लाईव्हला लाईक पण करा. ज्याने ज्याने लाईक नसेल केलं त्यांनी पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणेश दादा, गणेश दादा बोला. माधव दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का माधव दादा जेवण? आज तर काही खरं नाही माझ्या लाईव्हचं. मला नव्वद टक्क्याचा मेसेज बी आला, कारण की तुमच्या बापून ना बॅलन्स सरलं होतं माझं सकाळी, तर त्यांनी दीड जी बीचंच नेट मारून दिलं. तर आता माझा नव्वद टक्क्याचा मेसेज आला बी. आता काय माहिती गरगर फिरते की काय तर. काय मला जय शिवराय ताई, जय शिवराय, जय शिवराय. मला कपडे द्या ना बाप्पू फुकट फुकेट. हो हो, या या, देतो ना देतो ना, फुकट देतो हो मच्छिंद्र दादा, या या. नाहीतर लाईव्हच्या नादात उपाशी राहतील. हो.